आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि बघा पितृपक्षातले आता काही दिवस राहिलेले आहेत आणि उद्या पितृपक्षातला गुरुपुष्यामृत पण आहे. तर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो पितृपक्षात आता जेवढे दिवस राहिलेले आहेत तर तेवढ्या दिवसांमध्ये कधीही तुम्ही करू शकता. रोज शक्य असेल इथून पुढे तर रोज करा, रोज नसेल शक्य कोणत्याही एका दिवशी करा. आणि उद्या गुरुपुष्यामृत आहे पितृपक्षामधील, तर उद्या तर आवर्जून करा, न विसरता करा. तर बघा आपल्याला या सेवेमध्ये किंवा या उपायामध्ये तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी, आपल्या घरातील जे काही पितृदोष आहेत ते दूर होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीने भरभरून आशीर्वाद देण्यासाठी, आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा वास राहण्यासाठी ही वस्तू जी आहे या पितृपक्षामध्ये एकदा तरी तुळशीला अर्पण करा. आणि जर तुम्हाला नाही जमलं रोज तर उद्या गुरुपुष्यामृत दिवशी तर आवर्जून न विसरता ही वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी भरभराट राहते. घरामध्ये पितृदोष असतील, नजरदोष असतील ते दूर होतात. बघा आपले पितर जे असतात ते आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेकडून येत असतात आणि आपल्याला ते आशीर्वाद देत असतात. आपल्याला या पितरांचं स्मरण करायचं असतं, कारण बघा जे आपलं आयुष्य आहे, आपण जे काही आज जगत आहोत ते सगळं आपल्याला पितरांच्या आशीर्वादामुळे असतं. जे काही आपण प्रगती करत असतो आपल्या आयुष्यामध्ये तर ते सर्व काही आपल्याला पितरांमुळे मिळत असतं. आणि आपल्याला जे काही मिळालेलं आहे त्यासाठी आपल्याला पितरांना आभार मानायचे असतात. त्यासाठी हा पितृपक्ष असतो, पितृपंधरवडा असतो. त्यामुळे पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांची सेवा ही करायचीच असते. एकदा तरी तुम्ही ही सेवा करायची आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. जर तुमच्या हातून काही चुका झालेल्या असतील तर तुम्हाला त्यांची क्षमा देखील मागायची आहे. आणि बघा जेव्हा पितृ आपल्यावरती आपल्याला आशीर्वाद देतात तेव्हा आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. आपल्याला नेहमी त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये आपण यशस्वी होतो. त्यामुळे बघा आपल्याला पितृपक्षामध्ये या सेवा करायच्याच आहेत. त्याचबरोबर आता आपल्याला तुळशीला देखील ही वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या घरामधील पितृदोष दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. सर्वांना माहीत आहे तुळस जी आहे ती विष्णुप्रिय आहे आणि तुळशीची केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. त्यामुळे आपल्याला तुळशीची सेवा या पितृपक्षामध्ये करायची आहे. उद्याच्या गुरुपुष्यामृत दिवशीही करायची आहे. काही जणांची समजा हा व्हिडिओ जो आहे तो उशिरा बघतील तर काळजी करू नका. गुरुपुष्यामृत दिवशी नाही जमलं तर पितृपक्ष संपेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, हा उपाय तुम्ही सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळच्या वेळेला करा, कधीही करा तरीही चालेल. तर काय करायचं, आपल्याला एक स्टीलची वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल कुठे मिळेल तर गंगाजल धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये मिळतंच मिळतं. तर अतिशय कमी किंमत असते त्याची, 15 ते 20 रुपये किंमत असेल त्या बॉटलची. तुम्ही जाऊन बघा, ती बॉटल घेऊन या. आणि त्यानंतर आपल्याला स्टीलची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं 1 चमचा 2 चमचाभर गंगाजल घ्यायचं आहे आणि अशी ही गंगाजलाने भरलेली जी वाटी आहे ती आपल्याला आपल्या तुळशीमध्ये ठेवायची आहे. हा उपाय करण्याच्या आधी स्वच्छ आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे किंवा व्यवस्थित सगळं आवरून हा उपाय करायचा आहे. तर अशी ही वाटी आपल्याला तुळशीमध्ये ठेवायची आहे. तिथे हात जोडायचे आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि ओम पित्राय नमः असा आपल्याला जप करायचा आहे. 5 ते 10 मिनिटं हा जप करायचा आहे. पित्रांचं स्मरण करायचं आहे. पित्रांना आपल्या क्षमा मागायची आहे. जर काही चुकलं असेल आमच्याकडून तर आम्हाला क्षमा करा आणि आमच्या घरामधले जे काही वास्तुदोष, पितृदोष असतील ते दूर होऊ द्यात अशी तुम्हाला ते क्षमा मागायची आहे. भगवान विष्णूंची तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ती वाटी तुम्हाला काही वेळ तिथे ठेवायची आहे. उद्या करणार असाल उपाय तर तिथे उद्या तशी वाटी ठेवा, 1 तास 2 तास ठेवा किंवा या पितृपक्षात कधीही करणार असाल तर काय करायचं आहे, 1 ते 2 तास तिथे वाटी ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ती वाटी तिथली उचलायची आहे आणि ते जे गंगाजल आहे ते तुमच्या घरामध्ये सगळ्या खोल्यांमध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे, तुमच्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. असं केल्याने काय होतं, जर ती तुळशीमधली जी पॉझिटिव्हिटी आहे ती त्या गंगाजलमध्ये उतरते आणि गंगाजलमधली पॉझिटिव्हिटी आणि तुळशीतली पॉझिटिव्हिटी मिळून आपल्या घरामधले जे काही पितृदोष असतील, वास्तुदोष असतील, नजरदोष असतील ते सगळे दूर होतात. काही संकट येणार असतील तर ती देखील दूर होतात, अडचणी दूर होतात, आपल्याला आपल्या कामांमध्ये यश मिळतं आणि आपली कामं जी आहेत ती सुरळीत मार्गी लागतात. त्यामुळे बघा, हा उपाय पितृपक्षामध्ये एकदा तरी करा आणि जमत असेल तर उद्या गुरुपुष्यामृत दिवशी अवश्य हा उपाय करा. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. यासाठी आपल्याला गंगाजल लागणार आहे. बघा, असं म्हटलं जातंच की गंगाजलामध्ये जेव्हा तुम्ही स्नान करता किंवा गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करता तेव्हा तुमचे अनेक दोष जे असतात ते दूर होतात, अजिबात नावालाही राहत नाही. पण बघा, आपल्याला तिथे जाऊन स्नान करणं शक्य नाही.
तर आपल्याला काय करायचं आहे, हा छोटासा पण तितकाच प्रभावी उपाय अवश्य पितृपक्षामध्ये करायचा आहे, जेणेकरून आपल्याला जे काही पितृदोष वास्तुदोष असतील आपल्या घरामध्ये ते सगळे दूर होतील. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.